कायच करावं बायचं, हिचं दार झाडती ही, तिचं दार झाडती, पण हिच्यातलं हिचं कचरं तिच्या दारात लावते, तिचं कचरं हिच्या दारात लावते. कायच करावं या बायचं, बरोबर झाडता येत नाही का? आता मी त्यासाठी मी झाडून घेऊन राहिली. जाऊ त्या कशाला रिकामी कटकट. फोन यायला लागला वाटतं कोणाचं तरी. बाई बाई पोट्टे, लवकर आली हो, तुला आठवण माझी. हो ना, काय करते, घरी गेली तशी कामच चालू आहे, फोन लावायला टाईमच नाही भेटला. मग आज टाईम भेटला तर म्हणलं करावं फोन. हो का, तेच म्हणलं कसं काय केला म्हणून. झाला का नाश्ता पाणी, चहा घे झाला का? अहो नाही, अजून नेमकीच उठली आणि झाडून राहिली, म्हणलं झाडणं झाल्यावर घ्यावं चहा पाणी. हो का, मग तब्येती चांगल्या असतील ना सगळ्याच्या? हो चांगलं आहे ना, तब्येतीला काय झालं, आमच्या चांगल्या आहे. तुमच्या कशा आहेत मग? आमच्या पण चांगल्या आहे, पण काय करते, घरात भांडणं भांडणं चालू आहे. काहून झाले भांडणं? जाऊ दे आता, तुला काय सांगायचे काहून झाले. बरं मी म्हणत होती, तुमच्या गावात एखादा रिकामी जागा गिगा आहे का, एखादं घर विकण्या काढेल का? नाही, काय लक्षात नाही गडा. काहून कोणाला घ्यायचं होतं? अहो आता फोनवर बोलून काय फायदा नाही, आता मला तिथं आल्यावरच सांगता आलं असतं तुला चांगलं. काय नाही, आमच्यासाठी पाहिजे होतं, म्हणलं असेल तर घे मग. हो का, बरं बरं, ठेवते ना मग मी, लक्षात असलं तर सांगते मग. पण काहून घ्यायचं तुला घर नवीन इकडं आमच्या गावात? बाई आता फोनवर कसं सांगू मी, जाऊ दे, आम्ही आलो की सांगेल. फक्त आलं तुमच्या गावात असं विकणारी जागा असेल लक्षात तर सांग मग. बरं बरं सांगेल ना मग, ठेवते मी, लक्ष ठेवते जागेवर बी. चालतंय मग, ठेवू का मग मी, मला पण कामाला आता. घे मग काळजी तब्येतीची. हो ठेव ठेव पोट्टे ठेव. काय झालं, पोरीचा फोन आला होता, कशाला घ्यायची काय माहिती जागा, हिनं काहून सांगितलं नसेल, काही वादबीद झाला असेल घरी म्हणून काय सांगाल ती घरच्या लेख. जाऊ दे, सांगाल तेव्हा मला तिथं आली तेव्हा. पण तुम्ही पण थोडी मदत करा मला, सबस्क्राईब करत जा.
आई, काय करायला लागली तू इथं?
काय नाही, झाडून काढून राहिली होती ना.
हो, मला ते दिसायला लागलं. चहा पाणी झालं का नाही तू?
नाही रे, अजून झालं नाही, बाकी आहे ना, घेऊ आता.
बरं मग एक काम होतं, तू करशील का ते?
सांग ना, काय काम आहे तू?
ते मला भाजीपाला विकायला जायचं होतं आणि बाबा गेले लग्नाले, मग आता कोणीच नाही. आपला आंबा येईल चांगला मस्त, तर मग त्याला राखण जाणं लागते ना तुला, जाते का मग तू?
अरे बाबा, माझ्याकडून कुठे जमते आता ते, मला वागता येत नाही, चालता येत नाही रस्त्यानं, दिसत नाही खालचं बरोबर.
मग आता काय करावं? मग गावात एखादा रोजदार बी नाही बरं, त्याला बी आपण पैसे देऊन का होईना पण राखण ठेवलं असतं. मग आता काय करावं, माकडं आले तर पण ते खाऊन टाकतील.
गेली असते मी पण ते माळ्या बियाले बायाला भीत नाहीत ना, ते बायच्या मागच लागतात, ते गळ्यात बसायला जोर करतात, म्हणून बाय बाबा तुम्हाला तर भीती वाटती.
अहो भीती काय तिच्यात, जाय ना तू, जाय रामलालला घेऊन जाय वावरात मस्त आपल्या डबा घेऊन जायचा, मस्त आंब्याच्या सावलीत जेवण करायचं, तेवढाच तुम्हाला बरं वाटते मग.
अरे बाबा बाबा, पोट्ट पोट्टाला घेऊन जायला पुरत नाही ना, आणि किती किती विचित्रपणा करते बे ते. जाऊ दे, मी नाही जात, तू काम कर, दुसरंच कोणी सांग.
आबा आई, दुसरं कोणी सापडत नाही मले. तू जाय, वाटलंच तर पडेल पडे आंबे विकायला आण संध्याकाळी, तेवढंच मग पैसे खर्चायला कामी येतात ना तुले.
हो गड्या, पैसे येतात खर्चाला कमी, पण मग तेच ते आपल्याला भीती वाटत होती. जाऊ दे मग आता, तू मार बळाले तर मग मी जाते. काय करतो मग, जाते.
हो हो, जाय ना तू, मस्त पाणी गिनी घेऊन जाय आणि मस्त बसायचं जाऊन, काय काम गिम नाही करायचं, काम काय नाही.
हो हो, जाते जाते. पण ती बबिता कधी आणतो तू घरी?
अहो आई, आता तिचं काय सांगू मी आता, तिला यायचं तर येईल, नाही तर नाही येणार. आता मी काय करू? ती जाऊन काही झालं की जाऊन बसती, जाऊन बसती, तर आपण तरी काय करणार आहे, आहे की नाही?
हो जाऊ दे, जेव्हा यायचं तेव्हा येऊ दे. पण त्या ताईचा फोन आला होता, ती म्हणे एखादा प्लॉट असेल तर लक्षात ठेव, मग तेवढा ठेवशील तू लक्षात, असला त्या लक्षात तर चांगला.
बर बर बर, ठेवतो ना मी लक्षात. आहेत माझ्या चांगल्या लक्ष ओळखी आहेत, लक्षात ठेवतो मी. जा मग आवर आता तू तू आणि जा लवकर मग. मी चाललो आता बाजारात, तुम्ही जा बरं लवकर.
जातो आम्ही पण मग आता आंघोळी गिंगोळी स्वयंपाक गिपाक करून जाणे ना, टाइमच लागते. जातो आम्ही बी आवरलं की.
बर बर बर.
हे पोट्टा खाली व्हायना रे, किती वजा येतो, किती वेळेचं कडावर आणला मग खाली व्हाय पटकन, लय दम आला मला. उतर खाली लवकर.
अहो खाली पाय जळतात ना माय, किती ऊन आहे.
हो उतर खाली, उतर पटकन. ती छत्री आणली ती पण घे डोक्यावर, उतर. ऊन नाही लागत त्याने. आंबे पाय नाही किती मस्त पिकले आता, पिकेल पिकेल खायचे तिच्यातले दोन चार. उतर पटकन खाली. ते ती छत्री आणली ती घे डोक्यावर, ऊन का ऊन आहे, डबल बिमार पडशील तू. घे लवकर ती डोक्यावर. हां आता असंच मुकाट्यानं बस, मी आपल्याला जेवायला भाकरी आणते. मस्त आंबे आंबे खाऊ आपण, तिच्यावर मीठ तिखट टाकून मस्त लागते ते बी.
हो हो आण, मी इथंच थांबतो. मला तहान बी लागली, अजून आली नाही.
अरे पोट्टा, आपल्या भाकरी बी नाही तिथं, पाणी बी नाही तिथं. माकडांनी नेलं वाटते बहुतेक, नाहीतर कुत्रं बी नेतात.
माकडांनी नेली असेल मग बहुतेक. आपलं पाणी बी नाही ठेवलं का त्यानं?
पाणी बी नाही ठेवलं, काहीच नाही ठेवलं. पाणी बी दिलं त्या कुत्र्यानं सांडून. आता काहीच नाही आपल्याला. तू त्याच्यासाठी तू लवकर लवकर आंबे खालचे जे पडले, जे पिकेले ते खालचे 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 गोळा कर आणि मग आपण लवकर जाऊ घरी. मी पण करते आणि तू पण कर मग. मग पटकन जाऊ ना घरी आपण, आपल्याला भुका लागतील ना.
हो हो, मी पण करतो ना.
अरे झाडावर कशाला चढला, खाली होईना ना तू, आता रिकामी काम करशील. उतर ना खाली. आणि ती छत्री बी धरायला लागला का वर, एका हातानं झाड एका हातानं छत्री. उतर खाली, उतर पटकन खाली. तो बाप बोलाल मला. खाली वय पटकन वय, काय करत नाही तुला. खालचे खालचे तोड म्हणलं, तू वरचे तोडायला गेला. उतर लवकर.
खाली काही चांगले नव्हते ना वा.
अरे तर दाता पाडून घेशील ना सगळे मग, नेमकेच काय यायला लागले तुले, ते बी पाडशील. उतर तू का तू लवकर. तू थांब इथं, मी जमा करते आणि मीच आणते. झाडावर चढ नको बरं का, रिकामे काम नको करू.
बापा बापा, काय आणलं एवढं मोठं त्या थैलीत भरून?
अरे आंबे तिच्यात गोळा केले होते मी, ते आता विकायला घेऊन चाललो ना आपण. चल आता, झालं का तो? तुला बी ताण लागली असेल, भूक लागली असेल, चल लवकर घरी जाऊ.
हो हो, चल चल.
अरे चल लवकर लवकर चल, माकडे येतोय मग, लवकर चल.
आता घरी द्यायचं ना, काऊन रिकामं मला मजाक करून नेली.
अरे मजाक नाही करून राहिली मी, खरंच माकडे. चल लवकर, नाहीतर तुला लुसतील ते. चल पटकन लवकर चल, नाहीतर तुला लुसतील. गळ्यात उड्या मारतात ते, लवकर चल.
आजी तुझ्या मागं बी माकडे.
अरे आता मी मजाक नको करू, माकड बिकड काय नाही तुझ्या मागे ते. पटकन चल लवकर चल, नाही तर तुला बी मारेल मला बी मारेल. बहुतेक या झाडावर, सगळ्या झाडावरच माकड आले. लवकर चल घरी, नाहीतर आपल्याला मारतील ते. लवकर चल.